अखेर वाऱ्यावर सोडलेल्या वृद्धांना हक्काचं घर मिळालंय. 11 वृद्धांना आंबी गावातील जनसेवा फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात पाठवण्यात आलेलं आहे. ही मान्यताप्राप्त संस्था असून तिथं या वृद्धांची व्यवस्थित सोय करण्यात आली आहे. त्यानंतर पोलीस दादासाहेब गायकवाडला चौकशीसाठी घेऊन गेले आहेत. 16 वयोवृद्ध रुग्णांना आस्क old age home या संस्थेच्या प्रमुख दादासाहेब गायकवाडनं अक्षरशः उघड्यावर सोडलं होतं. संस्थेसाठी मोफत जागा न मिळाल्यामुळे सांभाळ करणं शक्य नाही असं कारण देत त्यानं हे पाऊल उचललं होतं. त्यानंतर आता त्या वृद्धांना हक्काचं घर मिळालेलं आहे आणि दादासाहेब गायकवाड नावाच्या या इस्माला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे.
सगळेच आहेत. आले. हा, आता इथे सगळे आले.
आता आमच्या ताब्यात त्यांना 10 वृद्ध आहेत की ज्यांना आम्ही तिथे घेऊन जातो. त्यांना पोलीस यंत्रणेने आणि आम्ही सामाजिक न्याय विभागाने त्यांना समजून सांगितलं की ह्या वृद्धांचे इथे उघड्यावर त्यांनी इथं त्यांना आंदोलनासमवेत बसवलं होतं, त्यामुळे त्या वृद्धांचे हाल होऊ नये आणि त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्याकडे सुपूर्द करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यानंतर आम्ही ह्या वृद्धांना आता जनसेवा फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात घेऊन जातो.